नमस्कार, मी स्वाती, फूडी स्वातीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कुरडयांची रेसिपी बघणार आहोत, पण ह्या कुरडया ज्या आहेत त्या उपवासाच्या आहे. अगदी टेस्ट खूप सुरेख झालेली आहे आणि मुलं नेहमी अशी हे वेगवेगळे पदार्थ जर केलेत ना तर खुश होतात. अगदी उपवासालाच नाही, आपण तशी देखील ही कुरडई खाऊ शकतात. एक तर नक्की आपण ट्राय करा, आपल्याला ही रेसिपी खरंच खूप छान आवडेल. रेसिपीकडे वळण्याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मी इथे आपल्याला कुरडई जी आहे ती तळून दाखवलेली बघू शकतात. अगदी पांढरी शुभ्र अशी आपली ही कुरडई रेडी झालेली आहे. त्यासाठी आपल्याला साबुदाणा जो आहे तो आदल्या दिवशी भिजू घालायचा आहे. आपल्याला साबुदाणा जो आहे तो दुपारी 12 वाजता भिजू घालायचा आहे. अगदी नॉर्मल जसा आपण साबुदाण्याच्या खिचडीसाठी भिजू घालतो अगदी तसाच. आणि नंतर रात्री आपल्याला 9 वाजता पुन्हा त्याच्यामध्ये थोडंसं पाणी, उकळतं गरम पाणी सोडून द्यायचं आहे आणि पुन्हा झाकून ठेवायचं आहे. अगदी जसं आपण खिचडीला अर्धा इंच बोट जे जागा ठेवतो अगदी तसंच आपल्याला पुन्हा गरम पाणी जे आहे ते सोडून द्यायचं आहे आणि छान असं त्याला झाकून ठेवायचं आहे. नंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला जर आपण 1 किलो साबुदाणा घेत असाल ना तर आपल्याला 2 किलो बटाटे घ्यायचे आहे. तर बटाटा शक्यतो पांढराच घ्या, त्याने आपले छान कुरड्या पांढऱ्या कलरच्या येतील. माझे थोडेसे येलोइश बटाटे आहे. जर आपला पांढरा शुभ्र असेल ना तर अजून छान आपला रिझल्ट येईल. मी ही प्रोसेस जी आहे मी यापूर्वी पण आपल्याला एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो म्हणजे उपवासाची चकली. तर मी एकाच दिवशी हे 2 पदार्थ बनवलेले आहे, पण व्हिडिओ आपल्याला मी वेगवेगळ्या प्रकारे शेअर करते, कारण की आता चकल्यांचा मी यापूर्वी आपल्याला शेअर केलेला होता. आता त्याच पद्धतीने आपल्याला हे पूर्ण जी उपवासाची कुरडई आहे ती त्याच पद्धतीने करायची आहे. तर जर आपल्याला जमत असेल ना तर एकाच दिवशी आपण हे दोन्ही पदार्थ तयार करू शकतात. म्हणजे काय होईल, आपले भांडे देखील जास्त भरणार नाही आणि जो आपण साशा चकलीसाठी भरवतो अगदी त्याच साशामध्ये आपल्या ह्या उपवासाच्या कुरड्या तयार होऊन जातात. तर बटाटे आपल्याला छान असे ह्या चाळणीतून काढून घ्यायचे. मी यापूर्वी आपल्याला सांगितल्याप्रमाणे आपण जो गहू चाळतो ना, ॲल्युमिनियमची जी आपली चाळणी असते ना ती देखील आपण यूज करू शकतात. त्यामध्ये खूप पटकन साबुदाणा आणि बटाटे जे आहे ते मॅश होऊन निघतात. तर मी सध्या ह्याच चाळणीने केले, माझ्याकडे ही चाळणी अवेलेबल होती तर. पण जर आपल्याकडे असेल ना गहू चाळायची चाळणी, ती स्वच्छ धुवून घ्या आणि नंतर त्याला वापर करायचा आहे आपल्याला. त्याने अगदी आपल्याला जो वेळ लागेल ना तो खूप कमी लागेल. आता आपल्याला साबुदाणा जो आहे तो एक वाटी पाण्याची पण घ्यायची आहे आणि त्याच चाळणीतनं मी सर्वप्रथम बटाटे काढून घेतले आणि आता साबुदाणा त्यामधनं मॅश करून घेते. तर साबुदाणा आणि बटाटा खूप चिकट असतं म्हणून थोडासा आपल्याला वेळ लागू शकतो. तर लवकरात लवकर आपण ही प्रोसेस सकाळी जर फॉलो केली तर दुपारीच आपण लगेच आपले हे पदार्थ तयार करू शकतात.
तर मी यापूर्वी जो चकलीचा व्हिडिओ केला अगदी तेच आपण पण एकच पिठाचे दोन पदार्थ तयार करू शकतात, पण मी थोडे चेंजेस केलेले आहे. मी चकलीमध्ये तिखट ॲड केलेलं होतं आणि ह्या कुरडईमध्ये मी अगदी फक्त मीठच घातलेलं आहे, बाकी काहीच घातलेलं नाही आहे. त्याच्यामुळं टेस्टमध्ये पण खूप फरक पडतो आणि वेगवेगळी टेस्ट आपली ही तयार होते. तर सांगितल्याप्रमाणे साबुदाणा जो आहे तो आपल्याला दुपारीच भिजू घालायचा आहे आणि नंतर आपल्याला पुन्हा रात्री त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे उकळतं. जर झालं नाही तर रात्रीच आपण जरी संध्याकाळी भिजत घातला 6 ते 7च्या दरम्यान तर आपल्याला तेव्हाच गरम पाण्यातच भिजू घालायचं आहे आणि पाण्याची क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची आहे. मी त्याची क्लिप शेअर नाही करू शकले म्हणून आपल्याला इथे डिटेलमध्ये त्याची माहिती देते. तर आता साबुदाणा आणि आपण जे बटाटे आहे ते पूर्ण त्या चाळणीतनं काढून घेतलेले आहे. तर आता ह्या पद्धतीने मी हे तयार केलेलं आहे. मी याच्यामध्ये फक्त मीठ घातलेलं आहे, बाकी काहीच घातलेलं नाही आहे आणि मिश्रण अगदी छान असं पांढरं शुभ्र दिसतंय. जर शक्य असल्यास ना 1 किलो साबुदाण्यासाठी आपण 1.5 किलो जरी बटाटा वापरला ना तर छान आपली ही जी कुरडई आहे ती अगदी फुलून पण येईल आणि कलर पण त्याचा व्हाईट दिसेल. पण मी इथे 1 किलोला 2 किलो असे बटाटे घेतलेले आहे. तर बघू शकतात अगदी मिश्रण जे आहे ते खूप असं पांढरं शुभ्र दिसतंय आणि जे साईडला मिश्रण आहे ते चकलीचं आहे माझं. तर मी आता हे पूर्ण कुरडई जे आहे ते वरच उन्हात घालून घेणार आहे, पण मी इथे आपल्याला त्याची क्लिप शेअर करते. ताटामध्ये मी आपल्याला इथे घालून दाखवते. तर बघू शकतात अगदी सहजरित्या आपली ही कुरडई गाळली जाते आणि तुटत देखील नाही आहे. आपण किती जरी त्याचा तार लांब केला तरी देखील आपली ही कुरडई तुटत नाही आहे. तर अशा म्हणजे वेगवेगळ्या जर आपण पदार्थ केलेत ना तर मुलं पण खूप आवडीने खातात आणि आपल्याला उपवास आहे तो जाणवत नाही. तर आम्ही असं उपवासालाच खाणं असं नाही, आम्ही मध्ये पण ह्या अशा जे पदार्थ आहे ते तळून खातो. आपल्याला फक्त ही कुरडई जी आहे ती जास्त वेड्याची नाही घालायची आहे, आपण जवळपास 1 ते 1.5 वेड्याची घालू शकतात. त्याने काय होईल म्हणजे जास्त जाड येणार नाही आणि तळताना पण आपल्याला सोपं जाईल, म्हणून शक्य तितकी आपल्याला कमी वेड्याची घालायची. पण जर आपल्याला आवडत असेल ना तर घालू शकतात आपण 2 वेड्याची किंवा 2.5 वेड्याची, पण मी इथे अगदी 1 ते 1.5च वेड्याची कुरडई घालून घेतलेली आहे. तर बघू शकतात अगदी छान अशी ही सहजरित्या कुरडई आपली गाळता येते आणि दिसायला पण खूप छान पांढरी शुभ्र दिसते. तर मी आता अशाच ह्या पूर्ण कुरड्या ज्या आहे ते टेरेसवर करून घेते. टेरेसवर पण करण्याआधी छान असं आपली टेरेस स्वच्छ करायची आहे, झाडून घ्यायचं आहे, धुवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यावर पॉलिथिन घालायची आहे. पॉलिथिन पण शक्यतो स्वच्छच घ्या, जेणे की आपल्याला उपवासाला हे पदार्थ खायचे असतात. तर आता मी हे वर घेऊन आलेली आहे. ताटामधल्या कुरड्या तशाच ठेवल्या आणि बाकीच्या पण ह्या प्लॅस्टिकवर गाळून घेतलेल्या आहेत. तर बघू शकतात मी चकलीसोबतच जी थोडीशी जागा उरलेली होती त्याच्यामध्येच ह्या कुरड्या तयार करून घेतलेल्या आहे. तर खूप छान चव झालेली आहे. मी पुन्हा बनवणार आहे, कारण की कमी झाल्या होत्या त्या आणि टेस्ट खूप इतकी छान असल्यामुळे लगेच संपून जातात. तर आता ह्या 2 ते 3 दिवस छान अशा उन्हामध्ये आपल्याला सुकवून घ्यायच्या आहे आणि अशा बघू शकतात छान ट्रान्सपरंट झालेले आहे. आता मी इथे आपल्याला ती कुरडई जी आहे ती तळून दाखवते. तर त्यासाठी आपल्याला तेल छान असं कडकडीत गरम करायचं आहे आणि लगेच तेलामध्ये सोडून आपल्याला ती कुरडई काढून घ्यायची आहे. तर बघू शकतात अगदी छान अशी पांढरं शुभ्र आपली ही कुरडई रेडी झालेली आहे. आपल्याला माझी ही जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.